हे झाड कमीत कमी इथे दीडशे वर्षापासून आहे. इथे शिंगोटेंची पावणे तीन गुंठे जागा आहे. त्यांनी कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता हे झाड सकाळपासून ते तोडतायत. इथे सदर सगळे हे शिंगोटे आणि कुठला तरी प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर त्यांनी आणलेला आहे.
म्हणजे कोण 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 तोडताय? शिंगोटे कोण आहे?
शिंगोटे इथे ही पावणे तीन गुंठेची समोर जागा दिसते, याचा मालक आहे.
शिंगोटे कुठले ते?
हे त्यांचं प्रॉपर गाव मलाही ऍक्च्युली माहित नाही, माझी त्यांची भेटच नाहीये कधी. परंतु खाजगी जागेत कुठं तुम्हाला दिसतंय ना पुढे गव्हर्नमेंटच्या जागेमध्ये थोडंफार असेल खाजगी जागेत, पण झाड आहे ते मोठं, कायदेशीर कमीत कमी परवानगी घेऊन तरी ते तोडावं ना.
ते त्यांच्या खाजगी जागेत असेल तर परवानगी परवानगी त्यांनी परवानगी घेतली नाही घेतली काय माहिती आहे?
आज आपण झाडं लावतोय की सगळ्या खोट्या परवानग्या आहेत त्यांच्याकडे. त्यांच्या खिशामध्ये जे लेटर आहे ते तुम्हाला मी आता ओपन करून दाखवतो. त्याच्यावरती ना एम एस सी बीची साईन आहे कुठली, त्याच्यानंतर ना फॉरेस्टरची कुठल्याही प्रकारची साईन आहे, कुठल्याही प्रकारचे अधिकृत लेटर त्यांनी आणलेले नाही आहेत. लेटर न आणता त्यांनी अगदी ते तोडायला सुरुवात केलेली आहे.
तुमचं काय तुमचं काय म्हणणं?
आमचं काय म्हणणं आहे, वृक्ष तोडायला बंदी आहे आणि कमीत कमी वटवृक्षाच्या दिवशी ते कर्मचारी बोलतात आमच्याकडनं परमिशन घेतलेलीच नाही, आम्ही कायदेशीर कारवाई करतो त्यांच्यावरती.
वन खाते वन खात्याचे कर्मचारी वन खात्याचे कर्मचारी काय म्हणतात? किती वर्षापूर्वीची झाड आहे?
हे कमीत कमी दीडशे वर्षापूर्वीचं झाड आहे साहेब.
दीडशे ते दोनशे वर्षापूर्वीचं झाड आहे.
शेटेमाळ्यामध्ये एवढं मोठं झाड तोडण्याचा प्रयत्न सुरू आहे, ते खाजगी मालकीचं कदाचित असेल. तुम्ही या गावचे प्रमुख आहात.
खाजगी मालकीचं रस्त्याच्या कडेची मालकी कोणाची येत नाही. मी सकाळी पण त्यांना तेच सांगितलं होतं, तुमच्या लाईटच्या पोलला अडचण येत असेल तर तिथपर्यंत काढलं पाहिजे, त्याच्यापेक्षा वेगळी काही बघा तुम्ही करू नका. परंतु मला सचिनचाच सकाळी फोन आला होता की यांनी झाड काढाय. मग मी फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना पण फोन केला, एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना पण फोन केला. ते एम एस सी बी वाले म्हटले आम्हाला काही त्यांनी कल्पना दिलेली नाही. फॉरेस्टवाल्यांना फक्त त्यांनी एक अर्ज दिलाय का झाड काढाय, अख्खं झाडच काढायचं त्यांच्या डोक्यात, पण झाड हे ते खाजगी जागेत नाही, त्यामुळे ती त्यांची व्यक्तिगत जागा नाही. मी सकाळी पण त्या तेच मालक काढतोय, शिंगोटे म्हणून जागा मालक.
आता झाड कोण काढते? प्रत्यक्षात कोण काढते? जागा मालक आहे.
मग
मालकाचा चुलत भाऊ आहे.
मग त्याची गँग असं नाही हा होय.
त्यांचीच गँग आहे. हो, शिंगोटे आणि शिंगोटेच्या अंडरची गँग आहे. खोट्या परमिशन आहेत अगदी.
शिंगोटे कुठे? बघा तो.
शिंगोटे,
हो, शिंगोटे इकडे.
त्या परमिशन बघा तुम्ही जरा, दाखवा व्हिडिओ मध्ये.
आणि आपण खरं लोकांकडे आलो.
हा,
काल अर्ज केला आणि आज झाड तोडले.
त्या परमिशन पण द्या साहेबांकडे, ते दाखवा काय ते.
दाखव ती परमिशन काय.
ठीक आहे ना, तुमच्यावर काही दडपण नाही, गैरसमज नको.
अर्ज भावाने सांगितलं होतं काढाय आतमध्ये.
नेमकी वस्तुस्थिती काय आहे?
कोणता भाऊ?
विलास शिंगोटे, विलास शिंगोटे.
हा, अहो विलास शिंगोट्यांनी भावानी, मग भावा कुठे इथं तुमचा?
म्हणजे कुठले विलास?
तो आजारी ना म्हणून तर मी आलो नाही तर त्यांनी पाठवलं मला.
मग तो आजार तुमचा काय संबंध मग इथं? आणि हे जागा ही तुमची जागा आहे का खाजगी?
भावाची जागा आहे, भावाची आहे ना
हा, बाबाची खाजगी जागा येतं की हे झाड रस्त्यात आहे का खाजगी खाजगी जागेत आहे?
भावाचं काय नाव?
विलास.
साहेब जरा वाणी साहेब बघा जरा, हे झाड रस्त्यात आहे, रस्त्याला घेटून का यांच्या खाजगी जागेत आले?
बरं, त्यांचं म्हणणं असं झालंय की त्यांना डेव्हलप करायचं इथं.
नाही नाही, त्याचं जा कन्फर्मेशन होईल.
लोकांनी जाळले आतून.
कोणत्या लोकांनी झाले ते काय पडत नाही, ते
हो, जाळलेलं नाही.
ते जागेचं
वटवृक्ष काय पडत नाही.
म्हणले काढा म्हणून
कन्फर्मेशन होईल काय असेल ते. तर तुम्ही परवानगी घेतली
परवानगी अर्ज दिला फक्त.
अर्ज दिलाय तर त्याची परवानगी नाही, डायरेक्ट तोडायला सुरुवात.
हा, त्यांनी परवानगी नाही दिली.
आता वन खातं काय म्हटलं?
ते नाही काय बोलले
अर्ज कोणाकडे दिला?
काय ते साहेब मला माहित नाही.
अर्ज दिला कोणी?
सांगितलं मागाशी नाव गायकवाड साहेब अर्ज दिला, खोटं कायच बोलाता
मग कोणी सांगितलं गायकवाड. गायकवाड, हा गायकवाड. ते म्हणते गायकवाड नाही
गायकवाड म्हणून कोणीच नाही वन खात्यामध्ये,
हो,
तिथे म्हणतात ना.
हा
गायकवाड कोण आहे?
कोणीच नाहीये. मलाच नाही माहिती कोणी.
गायकवाड म्हणून कोणीच नाही.
तुम्ही कोणाला फोन लावला होता?
हाय तिथं अधिकारी आहे तिथं साहेब आहे रे,
भुजबळ नाही का विचारलं खंडू भुजबळ.
फोन लावला
जुन्नरच्या ऑफिसला आहे ना गायकवाड आहेत.
आहेत ना.
भुजबळ काय म्हणाले?
भुजबळ म्हटले आम्हाला त्यांनी फक्त अर्ज दिलाय, त्याच्यावरती प्रोसिजर होती म्हटले, पाच सहा दिवसाची प्रोसिजर असती. मग आम्ही सांगतो आधी पंचनामा करतो, नक्की अडचण काय काय नाही ते, मग त्याच्यावर आम्ही सांगतो पार्टीला काय करायचं काय नाही करायचं.
मग आता तुम्ही काय करा, झाड तोडणार आहे पूर्ण?
नाही तोडणार आता,
आता तोडलं एवढं,
बस तेवढं आता बंद करणार.
पंच्याहत्तर टक्के झाड तोडले ना जवळ
फोन करतो एक मिनिट.
त्या बाजूला
त्या बाजूने अख्खं गाडी सुद्धा भरून पाठवून दिली लगेच.
लावा.
तुम्ही तोडता कशासाठी?
त्यांना ते डेव्हलप करायचे, बांधकाम करायचं.
बांधकाम करायचं.
त्यांना डेव्हलप करायचंय, तो पोल मध्ये आणून ठेवलाय, आता कुठून डेव्हलप करणार तुम्ही?
त्यांचं हे पण चालू झालं पोल्स
तुम्हाला मी सांगतो, कोणी बी येऊन त्या झाड बी काढू देत नाही तुम्हाला.
चालेल.
खोट्या पद्धतीने तुम्ही काम करता, खोट्या पद्धतीने इथं चुकीच्या पद्धतीने सांगता.
तो पवारांना फोन लावा बरं, आहे का मोबाईल पवारांचा नंबर?
पवार नाही, भुजबळ आहे, खंडू भुजबळ.
अहो आज झाडं लावायला किती जीव काढते ते लोकांना, तुम्ही झाडं तोडता म्हणजे तुम्हाला काय म्हणायचे?
कळेल ना नक्की अर्ज दिलाय कोणाकडे दिलाय.
ते पण नुसतं फांद्या तोडायच्या नावाखाली झाड तोडले तुम्ही एवढं.
बरं त्यांना वायरमॅन सांगितले फांद्याच तोडायची, इथं अख्खं झाड तोडी ती.
तर लोकवस्ती आहे, इथं रोहित आहे, सोसायटीची भिंत आहे.
भिंत पाडली, भिंत पडली, भिंत पाडली,
तुटली आमची भिंत,
हा ती भिंत
या गाडीवर झाडं पडली होती, या गाडीवर सुद्धा झाडं पडली
भिंत तोडली मध्ये.
पण कमी कमी गाडी तरी गावात आहे ना साईडला.
होती.
आज सकाळी हा माणूस लय खोटं बोलतो, लय खोटं बोलतो. पहिले सरपंचाचं नाव घेऊन खोटं बोलला, नंतर बोलले परमिशन आहे आमच्याकडे, ते खोटं बोलला.
बोल
पुन्हा ते सकाळी काय बोलले, इलेक्ट्रिसिटी बोर्ड सांगितलं आम्हाला तोडायला.
शेती बाहेर
मी जागा मालक आहे आणि आता म्हणतोय नाही.
मी जागा मला हॅलो हा एक मिनिट.
मला काय सांगितलं, बाप भाऊंचे नातेवाईक आहे.
काय रे बोल ना
यांना हे झाड तोडायला परवानगी आहे का?
सुर्वे.
हॅलो,
हा पंचनामा कसला?
भुजबळ हे झाड तोडायला परवानगी आहे यांना?
हा मग मॅडम
तुम्ही काय कारवाई केली यांच्यावर? तुम्ही यांच्यावर कारवाई करा.
मग
काय जप्त करून घेणार
हम्म मग कोण येणार आहे दुसरं कोण?
त्यांचं? काय पोलीस कंप्लेंट करणार?
हा मग सही लागलो मी आहेच ना, मी देतो तुला.
तुम्ही काय करणार, कारवाई काय करणार?
दंड काय
कोणचे भाऊसाहेब?
काय आहे का तुमचं?
हा करू दे ना मग.
पवार ना?
हो ठीक, ते आल्यावर फोन कर.
मग पवार साहेब कुठे आहेत?
हो फोन कर आल्यावर.
घरी? हॅलो, पवार साहेब कुठे आहेत?
हा हा ठीक आहे, मी आहे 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 गावातच.
बोला बोला.
हो
तुमचं काय साहित्य त्यांनी नेलं वन खात्याच्या कर्मचाऱ्यांनी?
हे नाही, यांचं नाही ते साहित्य, कामगारांचं साहित्य नाही आले, ह्या जागा मालक म्हणून आलेले तिथं.
यांचं नाही, जागा मालक कामगारांना नेलं.
तुम्ही झाड तोडायला कोणाला दिलेले?
शेख म्हणून
शेख म्हणून नाही नाही पैसे नाही,
किती रुपयाला? फुकट. तरी सरपण तोडून न्यायचं, मजुरी आपण
मजुरी द्यायची उलट.
आलो आलो सुमित, एक दहा मिनिटात
द्यायची, तोडेल
काय आता ते आता झाडच नाही तोडलं.
जी मजुरी होईल ते.
फोन कधी येणार आहे?
आपल्याला लाईट कुठं सप्लाय
हा येऊ दे मग, पाच सहा वाजता होतील ना.
लाईट नाही, जनरल
जनरेटर.
तोडणार ठेकेदाराचं नाव काय?
हा,
जो तोडतोय त्या व्यक्तीचं नाव काय?
शेख आमिर शेख.
अमीर. आता हे जे मोठं झाड तोडताय, त्याच्या फांद्या पडल्यात भिंतीवर, हे कुठली सोसायटी आहे?
ही संस्कार लक्ष्मी नंदनवन म्हणून सोसायटी आहे, तिचा मी चेअरमन आहे.
मग किती रुपयाचं नुकसान झालंय?
साधारणतः दहा हजार प्लस नुकसान झालं असेल त्याचं. एक गाळा पूर्णपणे नुकसान झालं आहे.
मग तुम्ही काय पोलीस कंप्लेंट करणार?
हा पोलीस कंप्लेंट करतो आता मी. सगळ्यांचा एक अर्ज लिहितो, सगळ्यांच्या स्वाक्षऱ्या घेतो त्याच्यावरती. चेअरमन मी स्वतःच आहे, व्हाईस चेअरमन आणि आमचे जे सेक्रेटरी डायरेक्टर बॉडी आहे त्यांच्या सगळ्यांच्या साईन घेऊन पोलीस स्टेशनला एक कंप्लेंट करून टाकतो.
तर कंप्लेंट कोणाच्या विरोधात करणार?
आता ते जे जमिनीचे ओनर आहेत त्यांच्या विरोधातच करणार ना, त्यांनीच हा कार्यक्रम सगळा केला आहे खोट्या परवानग्या घेऊन.
इकलेला असेल ना तो त्यांनी बिल्डरनी कोण बिल्डर?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.